पाहूयात. आझाद मैदानावर अंशतः अनुदानित शिक्षकांचं आंदोलन सध्या सुरू आहे आणि याच आंदोलनाला खासदार सुप्रिया सुळे यांनी भेट दिली आहे.
आमची अंशतः अनुदानित शाळा आहे, प्रत्येक निकषामध्ये आमची शाळा आहे, परंतु अनुदान देताना म्हटलं आम्हाला कुठेतरी 20% 40% देता.
खासदार सुप्रिया सुळे देखील आझाद मैदानात दाखल झाल्यात आणि त्या शिक्षकांशी सध्या संवाद साधतायत.
ताई, तुम्हाला एक विनंती पुन्हा, आपल्या कार्यकाळामध्ये एक सरकार होतं महाविकास आघाडीचं आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये एक वर्षाताई गायकवाड यांनी एक फाईल तयार केली होती जी या लोकांना खराखुरा न्याय देण्यासंदर्भातली होती की कुठेही या शाळेतल्या शिक्षकांना आझाद मैदानावर येऊ नये म्हणून महाविकास आघाडी सरकारमध्ये प्रतिवर्षी 20% टप्पावाढ करण्यासंदर्भातली नसती तरी होती. त्यावेळी सुद्धा दादासाहेबांनी त्याच्यावर सही केली नाही. त्या जर वेळेस सही केली असती ती बांधव आज आझाद मैदान नसती, गोरगरिबाची लेकरं शिकायला ग्रामीण भागात असती. म्हणून ताईसाहेब तुम्हाला विनंती आहे.
बरोबर, या सगळ्या आंदोलनावर आता आपले प्रतिनिधी सध्या निलेश बुधावले सध्या आपल्यासोबत आहे. निलेश.
खासदार सुप्रिया सुळे सध्या आझाद मैदानात आलेले आहेत. टप्पा टप्पा अनुदानासंदर्भात.